आज एका गोष्टीचा अजून मला आनंद आहे की लोकनेते दाजी साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पहिला जनसेवा पुरस्कार हा या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तनीय ट्रान्सफॉर्मेशनल अशा प्रकारचं कार्य केलं आहे त्या डॉक्टर प्रकाश आमटेंना या ठिकाणी आपण दिला. मगाशी कैलासजींनी उल्लेख केला की या ठिकाणी आदरणीय बाबा आमटेंनी ज्या प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा केली आणि त्यातनं आनंदवनचा प्रकल्प हा उभा राहिला आणि त्यातनं एक खूप मोठं काम हे केवळ कुष्ठरोग्यांकरता नाही तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता हे त्यातनं उभं राहिलं. बाबांनी भारत जोडो यात्रा केली आणि एका वेगळ्या उंचीवर हे सगळं काम आणि हा विचार त्यांनी पोचवला. आणि त्याचवेळी मगाशी प्रकाशदादांनी सांगितलं 22व्या वर्षी हेमलकस्याचा प्रकल्प, आणि मी गडचिरोलीत जातो त्यामुळे गडचिरोलीचा सगळा भाग मी बघितलेला आहे. ज्या काळात तुम्ही गडचिरोलीला त्या ठिकाणी हेमलकसाला गेले त्या काळामध्ये जायचा रस्ताही नव्हता, तिथे जाण्याची व्यवस्थाही नव्हती, सरकारी अधिकारी देखील तिथे जात नव्हते, अशा प्रकारची अवस्था होती. तिथली गावं ही केवळ आपल्या महसुली रेकॉर्डवरची गावं होती, पण वर्ष वर्ष त्या गावांमध्ये सरकारचा कोणता अधिकारी, अगदी छोट्यातला छोटा अधिकारी देखील, कर्मचारी देखील जायचा नाही, भगवान भरोसे अशा प्रकारची व्यवस्था ही त्या काळामध्ये होती. एकीकडे माओवाद्यांचं जाळं होतं, दुसरीकडे कुपोषित अशा प्रकारचा विकासापासून कोसो दूर अशा प्रकारचा आमचा आदिवासी होता. आणि त्या ठिकाणी हा लोकबिरादरी प्रकल्प डॉक्टर प्रकाश आमटेंनी सुरू केला आणि आदरणीय मंदाकिनी ताईंनी त्यांना साथ दिली आणि त्यातनं आज हा प्रकल्प तिथे उभा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातनं आरोग्य असेल किंवा इतर प्रकारचे सगळे इंटरव्हेन्शन्स हे मोठ्या प्रमाणात केले जातात. शिक्षण, आरोग्य, शेती, जलसंधारण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रचंड प्रयोगशीलता करून आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम, त्यांच्यातला आत्माभिमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि आता त्यांच्यानंतर आमटे परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते आहे. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांना आपण ज्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण हे लोकसेवेमध्ये केलं अशा लोकनेते दाजी साहेबांच्या नावाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल आपलंही बाबा मी मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड केली. आणि मी आपल्या मताशी सहमत आहे की डॉक्टर प्रकाश आमटेंना आपण हा पुरस्कार दिल्यामुळे या पुरस्काराची उंची देखील या ठिकाणी निश्चितपणे वाढलेली आहे. त्याबद्दल मी आपले अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि ही अपेक्षा व्यक्त करतो की इतक्या अडचणी खरं म्हणजे या सगळ्या प्रकल्पांमध्ये आल्या, पण आपण अविरत प्रकल्प चालवला आहे आणि पुढेही अनेक वर्ष अविरत हा प्रकल्प चालत राहावा अशा शुभेच्छा मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी माननीय आईसाहेबांना देखील देऊ इच्छितो.